इथं आमचा पाहुणचार खूप छान पद्धतीने केला, तुम्ही साजरा केला. मॅडम <laughs> गेल्या वर्षी पण मॅडमने आम्हाला दोघांनाही सरांना बोलवलं तर शिक्षक दिनानिमित्त त्या काही कारणाने येता आलं नाही. सर म्हट मॅडम म्हणाले की ह्या वेळेला तुम्ही नक्की या आमच्या कार्यक्रमाला. अं, खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. अं, सर्वप्रथम आज आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विचारमंच आणि अं, प्रज्ञा मॅडमच्या लाडक्या <laughs> विद्यार्थी, क्लासचे विद्यार्थी बाळांनो, मी मी वाचनालयाबद्दल बोलणारच होते तुम्हाला आमच्या, तर कांबळे मॅडमनी खूप छान पद्धतीने वाचनालयाचं आमचं सांगितलं. त्यातून मी काही जास्त मला बोलता येत पण नाही आहे आणि माझ्याकडून काही चुकीचे शब्द गेले तर तुम्ही समजून घ्या. आणि त्यात वाचनालयाचाच आता मी इथं उपयोग करणार आहे. एक छोटीशी तुम्हाला मी बोधकथा सांगते. अं, संगतीचे वाईट परिणाम. माझ्या बोधकथेचे नाव आहे संगतीचे वाईट परिणाम. अं, एक शेतकरी असतो, त्याच्या शेतात नाही कावळ्यांचा थवा दररोज येत असतो, कावळ्यांचा थवा. आणि त्याकडे शेताची दररोज येऊन असं नासाडी करत असतो. नासाडी करत असताना मग शेतकऱ्याला खूप वाईट वाटत असतं की त्याच्या शेताची नासाडी करत असतो तो. मग त्या शेतकऱ्यांनी की नाही एक दिवस काय करतो की एक शेतात जाळं पसरतो, त्याच्यावरती धान्य टाकतो आणि ते धान्य बघून आहे ना कावळ्यांना हवं, कावळे येतात खाली आणि ते हा कावळे येतात आणि ते धान्य बघून ते खाली उतरतात हवा तसाच आणि ते खाताना नाही ते जाळ्यामध्ये अडकतात. जाळ्यामध्ये अडकल्यानंतर शेतकरी खूप खुश होतो, कारण त्याला त्याची शेताची नासाडी करत असतो तो, त्यामुळे त्याला खूप आनंद होतो की आज सगळे सापडले. आणि त्यात सापडल्यानंतर त्यात एकच आवाज असो कोकिळवाना आवाज येत असतो, तो असतो कबुतराचा. आणि मग तो म्हणतो, तो कबुतराला म्हणतो शेतकरी, अरे तू ह्या टोळीत कसा सामील झालास, या चोरांच्या टोळीत तू कसा सामील झालास, आता मी तुला मी काही करू शकत नाही, तुला वाचवू शकत नाही. आणि तो काय करतो की एका कुत्र्याला, त्या शिकारी कुत्र्याला बोलवतो आणि सगळ्या ते कुत्रा, त्याच्या शेतकरीचा कुत्रा येतो आणि सगळ्या कावळ्यांना ठार मारतो. मग यातून बाळांनो तुम्ही काय बोध घेणार सांगा बघू मला. माझ्या बोधकथेचं नाव काय होतं?
संगतीचा.
हा, मग तुम्ही काय घेतलं ह्यातलं?
बरोबर आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे बाळांनो, मोठ्यानं बोला. हा, माझं पण तसंच आहे. या बोधकथेप्रमाणेच आहे. वाचनालय असल्यामुळे ह्यातलं मी सरांना काल विचारले, मी मुलांच्या समोर काय जाऊन बोलू करू, म्हणजे सर म्हणले वाचनालय चालवतेच एवढ्या दिवस भरतात, काय तर त्यातलाच तू दे बोधकथा म्हणले, तुला काय जास्त मॅडम कर प्रज्ञा मॅडम तर काही बोलता येणार नाही, तरी आपली सांग एक कथा म्हणून सांगितले. त्यातलीच माझं पण तसंच आहे, मला पण संगतीचे खूप चांगले मित्रमैत्रिणी भेटल्या, त्यात खास करून पाटील मॅडम. आज कारण शिक्षक दिन आहे आणि शिक्षकाचं आज काय करायचं असतं, कौतुकच करायचं असतं. हा, त्याच्यासाठीच आपण साजरा दिन करतो ना. तर मॅडमचं खूप खूप कौतुक, त्याच्याबद्दल मला खूप चांगली अशी मॅडमची संगत मिळाली. अं, मॅडम, खूप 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 धन्यवाद इथं तुम्ही मला बोलवलं बोलवल्याबद्दल. आणि जाता जाता मी अब ए पी अब्दुल अब्दुल कलामची म्हणण्याचे, शिक्षक म्हणजे जे इतर सर्व व्यावसायिक घडवतात. म्हणूनच आज आज आपण ठरवूया शिक्षकांचा कसा आदर करायचा. पर एक पहिला मुद्दा, शिक्षकाचा आदर करायचा, रोज मी नवीन शिकायचं आणि आपल्याला यशाने शिक्षकांचा अभिमान वाढवायचा. तर सर्व गुरुजनांना माझा कोटी कोटी प्रणाम.